स्वच्छता ही सेवा अभियानात शनिवारी सकाळी शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या कापड बाजार परिसरात आणि नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर केडगाव देवी मंदिर परिसरात महानगरपालिकेच्या वतीनं नागरिक व्यावसायिकांच्या सहभागातून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिकचा कचरा आढळून आलाय. यावेळी आयुक्त यशवंत डांगे यांनी व्यावसायिकांशी संवाद साधून त्यांना प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी आवाहन केलंय. तसेच व्यावसायिकांच्या स्वच्छतेविषयक अडचणी जाणून घेत त्यावर उपाययोजनांचे आदेश दिलेत. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. शनिवारी दहाव्या दिवशी अभियानात मोठ्या प्रमाणात प्लॅस्टिकचा कचरा संकलित करण्यात आला. बाजारपेठेत झालेल्या मोहिमेत रेसिडेन्शियल हायस्कूल आणि मार्कंडेय विद्यालयाचे विद्यार्थी, मनपाच्या अतिक्रमण निर्मूलन विद्युत विभागातील कर्मचारी सहभागी झाले होते. त्यानंतर केडगाव येथे नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर भाग्योदय विद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी कर्मचाऱ्यांसमवेत मोहिमेत सहभागी होऊन परिसरातील कचरा साफ केला. स्वच्छतेसाठी महानगरपालिका सातत्यानं उपाययोजना करत आहे. अभियानाच्या माध्यमातून जनजागृती केली जात आहे. अनेक नागरिक संघटना अभियानाला प्रतिसाद देऊन त्यात सहभागी होत आहेत. यापूर्वी प्रशासन आणि कर्मचाऱ्यांनी केलेल्या उपाययोजनांमुळे माझी वसुंधरा अभियानात नगर महानगरपालिकेला सलग दुसऱ्या वर्षी सहा कोटी रुपयांचा दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. शहर सौंदर्यीकरण, कचरामुक्त शहरासाठीही उपाययोजना केल्या जात असून नागरिकांनी स्वच्छतेबाबत दक्षता घ्यावी, रस्त्यावर कचरा टाकू नये असं आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं.